एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर येथील नावडी नदीवर कैद करण्यात आले होते आणि हा इतिहासातला अत्यंत मात्र काळा दिवस मानला जातो. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्यासाठी मुकर्रब खानाने मुघलांना यश आलेले होते, पण एकट्या छावांना पकडण्यासाठी ऐंशी हजार सैन्य आणावे लागले होते औरंगजेबला. मग विचार करा की आपला छावा कसा असेल. आत्ता मात्र मात्र मुकर्रब खानाने संगमेश्वरून बहादूरगडाकडे कूच केली होती, कारण त्याला माहिती होते जर आपण इथे थांबलो तर संभाजी महाराजांना मराठी आणि मावळे मुक्त करतील, म्हणून तो तिथून लगबगीने निघून गेले. बहादूरगडावरती गेल्यावरती छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचे धर्मपरिवर्तन म्हणजेच धर्म बदलण्यासाठी औरंगजेबने प्रस्ताव ठेवला होता. मात्र छत्रपती संभाजी महाराजांना तो मान्य नव्हता. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज म्हणले, मरण पत्करेल पण धर्म सोडणार नाही. तेव्हा मात्र त्या दोघांना औरंगजेबने कैदेत टाकण्यात आले. खूप अत्याचार करूनही संभाजी महाराज धर्म बदलत नाहीत समजल्यावरती औरंगजेबने मुकर्रब खानाला आदेश देण्यात आला की कवी कलशांना समोर येऊन उभा करावे. तेव्हा कवी कलशांना समोर आणले. तेव्हा औरंगजेब बोलला, संभा के सारे किल्ले हमारे नाम कर दो वजीर होने के नाते. पण कवी कलश मात्र बोलले, गड किल्ल्यांसाठी एक आलमीर भीक मागतायत. औरंगजेबला खूप राग आलेला होता, पण तो मात्र म्हणला, स्वराज्य सोडून आमचा गुलाम बन. पण मात्र कवी कलशांना हे मान्य नव्हते. कवी कलश म्हणाले, आमचे संभाजीराजे म्हणजे चाफ्याचे फूल आहेत, खूप सुगंधी आहे, पण त्याच्यावरती भुंगा मात्र बसू शकत नाही. ही ऐकल्यानंतर औरंगजेब पूर्णतः लालेलाल झालेला होता. आता त्यांनी कवी कलशांना कैदेत टाकण्यात सांगितले. कैद्यांना पाणी पाजण्यासाठी एक मुघल सैन सैनिक सोडण्यात आले होते. त्याच्यामध्ये म्हणजेच तात्याजी होते. ते आतमध्ये पाणी पाजताना छत्रपती संभाजी महाराजांना म्हणाले, तुम्हाला मी कटर देऊ का? पण संभाजीराजे बोलले, गरज नाही. मग मी मुकर्रब खानाला ठार मारू का? तरीही संभाजी महाराज नको बोलले. संभाजीराजे बोलले, फक्त तुम्ही शरण येऊ नका, तुम्हाला छत्रपतींची आज्ञा आहे. आता मात्र छत्रपती संभाजी महाराज यांना काहीही स्वीकारत नाहीयेत म्हटल्यावरती औरंगजेबने त्यांची जीभ कापण्याचा आदेश देखील देण्यात आला. संभाजीराजे आणि कवी कलश यांची आता जीभही कापण्यात आली होती, तरीही त्यांच्या तोंडामधून कसलाही आवाज आलेला नाही. हे पाहून औरंगजेब ही थक्क राहून गेला होता. आता त्यांनी मुघल सैन्य सज्ज केले होते संभाजी महाराज आणि कवी कलश यांचे डोळे काढण्यासाठी.
चुल्यामध्ये तापलेले लालेलाल लोखंडी सलाखा लालबुंद अशा करण्यात आल्या होत्या. लालेलाल झालेल्या सलाखा हातामध्ये घेऊन मुघल पुढे सरकावत होते. आता मात्र कवी कलशांचे डोळे काढायचे होते. मात्र कवी कलश हे धडपडत होते. त्यांना वाटत होते, जर माझे डोळे काढले तर मी माझ्या राजांना कसे पाहीन. मात्र राजांना वाटले होते की आजवर न भिणारे कवी कलश आज का एवढे घाबर आहेत घाबरत आहेत. पण मात्र एकमेकांना बोलण्यासाठी जीभ नव्हती. जीभ नसल्यामुळे कवी कलश आपल्या कंठामधून घर घर असा आवाज काढत होते. जसा तो जल्लाद सलाखा घेऊन पुढे आला तसा तो दुसरा जल्लादला बोलला, देखते क्या हो बेवकूफ, जकड दो उसके हिलते पत्ते को. आणि तो जल्लाद कवी कलश यांची गर्दन जखडून पकडतो. आता मात्र कवी कलश हलवू शकत नाहीत आणि जल्लाद लालेलाल झालेल्या सलाखा घेऊन कवी कलश यांच्या डोळ्यामध्ये घालतो आणि गर गर फिरवतो आणि डोळे जागीच जाळून टाकतो. आता मात्र जळलेल्या मांसाचा उग्रट असा वास सर्वत्र पसरलेला होता आणि वेदनेनेही कवी कलश हे शांत झालेले होते. मात्र जल्लाद एकमेकांकडे पाहून टाळ्या वाजवत हसत होते. तोच पाठीमागून मागून मुकर्रब खानचा आवाज येतो, म्हणजेच औरंगजेबच्या सरदाराचा, देख क्या रहे हो, संभा की भी आंखें निकाल. हे ऐकताच जल्लाद हातातल्या सलाखा तिथेच फेकून दुसऱ्या जळत्या चुल्यामधल्या लालेलाल झालेल्या सलाखा घेऊन पुढे येतो. पण मात्र संभाजी महाराजांना पाहण्यासाठी त्या जल्लादाला मान वरती करावी लागते, कारण आमचे राजे संभाजी मनानेच नाही तर उंचीनेही खूप मोठे होते. तो जल्लाद संभाजीराजांना डोक्याच्या केसापासून पायाच्या तळपायापर्यंत फक्त निरखूनच पाहत असतो. एवढे देखणे दिसणारे राजे आज यांचे डोळे काढावे लागणार हा विचार त्याच्या मनामध्ये देखील येतो आणि तो राजांच्या सौंदर्यावरती मोहत जातो. मात्र संभाजीराजे त्याच्याकडे पाहून हसत असतात. तेव्हा सरदाराचा आवाज येतो, क्या देख रहे हो, घुसेड़ दो सलाखों उस संभा के आंखों में. तभी हो जल्लाद आगे आकर संभाजी राजे से कहते हैं, हुजूर आपकी आप आंखें बंद कर लो. मात्र संभाजी महाराज डोळे बंद करत नाहीत. मात्र वाघ जशी डरकाळी फोडतो तसा आवाज काढतात. हे पाहून तो जल्लाद पाठीमागे सरकावतो. मात्र पाठीमागून मुकर्रब खान त्याच्या पाठीवरती तमाशा मारतो, बोलतो, हरामखोर पीछे क्यों हो रहे हो, आगे चलो. आता मात्र जल्लाद पुढे होतो आणि संभाजी महाराजांचे डोळ्यामध्ये सलाखा घालण्यासाठी सज्जही होतो आणि डोळ्यामध्ये सलाखा घालून तो सलाखा जागेला सोडून खाली बसतो, जसे की तो शंभूराजांच्या पायाशी नतमस्तक झाला आहे. आता मात्र औरंगजेबच्या छळाची सीमा पार झाली होती.
औरंगजेबाने संभाजी महाराजांना नमत नाहीत, झुकत नाहीत म्हणून चाळीस दिवस त्यांचे पुरेपूर हाल करण्यात आले. त्यांची जीभ कापली, डोळे काढले, हात कापले, पाय कापले असे करून छळ करण्यात आला. मात्र छत्रपती संभाजी महाराजांना त्यांचे आबासाहेब आणि सईबाई यांचे दर्शन घडले. मात्र शंभूराजे आबासाहेब म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण ते बोलू शकत नव्हते. म्हणत होते, संभाजीराजे म्हणत होते, आबासाहेब तुम्ही आभाळ आम्हाला आभाळामधून पाहत आहात, पण मला तुमच्याकडे पाहण्यासाठी डोळेही नाहीत. आबासाहेब तुम्ही आग्र्याहून येताना माझा हात तुमच्या हातात घेतला होता, मात्र आता तो हातही तुमच्याकडे देण्यासाठी शिल्लक राहिलेला नाही. तुम्ही मात्र शंभूबाळ म्हणून मला आवाज देत आहात, पण मला आबासाहेब म्हणून तुम्हाला बोलण्यासाठी तोंडामध्ये जीभही शिल्लक राहिलेली नाही. आबासाहेब तुम्ही बोलला होता, प्राण गेला तरी चालेल पण स्वराज्य गेले नाही पाहिजे. आज आम्ही तुम्ही कमवलेले स्वराज्य सुखरूप ठेवलेले आहे. ज्या शंभू बाळाने लहानपणी दोन वर्षाचे असताना आपल्या आईला हरवलेले होते, आज ती आई समोर होती. मात्र शंभूराजे म्हणत होते, मातोश्री आज तुम्ही समोर आहात, पण तुम्हाला आज पाहण्यासाठी माझ्याकडे डोळेही नाहीत. मायेच्या पदराखाली येण्यासाठी माझ्याकडे हातही नाहीत. छत्रपती संभाजीराजे लहान होते तेव्हापासूनच त्यांचे खूप हाल झाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आपल्या संभाजी महाराजांविषयी तुम्हाला काय